श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे चौतीसव्या भागाचा मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण चतुर्थी, शुक्रवार, दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे एकतीस, दिनांक पंधरा बारा एकोणीसशे नव्वद या दिवशी दिनांक दोन बारा एकोणीसशे नव्वद रोजी श्री दत्तात्रय जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच्या पारण्यानंतर सर्व सत्संग मंडळांच्या तर्फे झालेल्या पाद्यपूजेच्या सोहळ्याच्या वेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश. या संदेशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आता तुम्ही तुमचा भाव वाढवायचा आहे, तुमची भक्ती वाढवायची आहे, तुमचं कर्तव्य तुम्ही करायचं आहे. आपण शिष्य केव्हा होतो तर कर्तव्याने युक्त ठरतो त्याला शिष्य म्हणतात. ज्याला आपल्या गुरुशिवाय अन्यथा काहीही माहिती नाही आणि असा भाव ज्यांच्या मनामध्ये उत्पन्न होईल ते शिष्य होतील आणि तेच पात्र ठरतील. तुम्ही कोणी पात्र नाही असा माझा म्हणण्याचा हेतू नाही, पण तुम्ही पात्र ठरण्यासाठी सुद्धा तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि तुम्ही जसजसे पात्रतेने माझे जवळ येत जाल तस तसं तुमची हाक ऐकणं मला अगदी सोपं जाईल. समजा पात्रता तुम्हाला वाढवता नाही आली तरी निदान भक्तीमध्ये संशय तरी धरू नका. भक्ती करताना निसंशय मनाने करायला हवी. अशा भक्तांना सुद्धा दर्शने झाली आहेत आणि होत आहेत सुद्धा. आता या स्थानाचे काही चमत्कार जर तुम्ही ऐकलेत तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. रोज कोणीतरी काहीतरी येऊन सांगतो. कोणी सांगतो की तुम्ही माझ्या स्वप्नात आले होते. बरं, पुढे काय झालं तर तुम्ही म्हणे आमच्या घरी आले आणि मी तुम्हाला चहा करून दिला. आता ज्यांनी मला स्वप्न सांगितलं त्यांनी विचारलं की चहा कसा काय मागितला. आता काय सांगणार मी तरी तुम्हाला काय सांगणार? माझं नशीब एवढंच की येताना ते चहा घेऊन आले नाहीत. का तर तुम्ही स्वप्नात चहा मागितलात, घ्या चहा. आता काही वेळेला ही जी स्वप्न पडतात माणसाला ती कशाने पडतात तर त्याला भावना असतात की आपण त्यांना काहीतरी द्यावे. ते काय द्यावे हे समजत नाही, काय करावं ते समजत नाही. मग देव काय करतो की अशा लोकांच्या स्वप्नात जातो आणि स्वप्नात तो चहा पितो. म्हणजे आता मी सुटलो. प्रत्येकाला जर असं सांगायचं ठरवलं तर काय सांगणार? मात्र तर तुमच्या स्वप्नात कोणी कॉफी मागू नये एवढं करा म्हणजे झालं. त्याचं काय असतं, त्याचा भरोसाच नाही. ज्या ज्या ठिकाणी या साक्षात मूर्ती आहेत त्यांचंच रूप धारण करून भगवान भक्तांच्या स्वप्नात जातो आणि त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण करतो. त्यांच्या ज्या लीला आहेत त्या लीला आपण काहीही ओळखू शकणार नाही. आपली तेवढी क्षमता नाही. आपली क्षमता फक्त स्वप्नातून पाहण्याचीच आहे, प्रत्यक्ष पाहण्याची क्षमता नाही आपल्यामध्ये. तेव्हा अशा प्रकारचा अनुभव जर कोणाला आला तर देव तुमच्या स्वप्नात आल्याची कल्पना करा आणि त्या रूपाने येऊन त्यांनी आम्हाला दर्शन दिलं अशी भावना ठेवा. लोक काय करतात, माझ्यावर आरोप करतात की तुम्ही माझ्या स्वप्नात आला होतात, आता मी तरी काय करणार, आणि मी तुमच्या स्वप्नात येणारा कोणी नाही. स्वप्नात येणारी जी शक्ती आहे ती प्रकट झाली की हे असं व्हायला लागतं. अनेकांना ते अनुभव येतात. रोज कोणाकडनं कोणाकडनं तरी काहीतरी ऐकायला मिळतं, तर त्याचा अर्थ मी तुमच्या स्वप्नात येतो असा मुळीच नाही, तर तो ते रूप धारण करतो. तुमच्या स्वप्नात येतो, तुमच्या भावना ओळखतो आणि तुमच्या भावना ओळखून तो तुमच्याशी बाळगोपाळासारखा वागतो. कोणाला स्पर्श करतो, कोणाला चरणदर्शन देतो, कोणाला जवळ जेवायला बसवतो. अशी उदाहरणे आहेत, नाहीत असं नाही. काही काही वेळा हे सगळं ऐकलं की वाटतं आता याला तरी आपण काय करणार, काय सांगायचं की तू कोणाच्या स्वप्नात जाऊ नकोस. त्याचा अर्थ तुम्ही एवढाच घ्या की तुमच्याशी ज्या पद्धतीने तो प्रेम व्यक्त करतो ते तुमच्या भक्तीचे फळ आहे. तुम्ही जसजसे भक्तीने युक्त होत जाल, कर्माने पण तुम्ही पाठीमागे जाऊ शकाल. ज्या वेळेला कर्मे थांबायला लागतात त्यावेळेला भक्ती स्थिर झाली आहे असं मानतात. कर्माचं लचाण जेवढं जेवढं वाढेल तेवढी त्याची आर्तता, ही आर्तता थांबणं हा खरा परमार्थाचा भाग आहे. जीवनात आर्तता अजिबात असता कामा नाही. त्याच्या मनामध्ये स्थिरता असली पाहिजे. त्याच्या मनात एकदा तरी स्थिरता आली की अगदी शांत जीवन व्हायला लागतं. आणि ते शांत जीवन मिळण्याचे उत्तम साधन काय, तर गुरुचरणांजवळ जाणं. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु हे शिष्याला साक्षात परब्रह्म आहेत. गुरु जेवढे संतुष्ट होतील, ते जेवढे जेवढे आपल्यावर प्रसन्न राहतील, आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दल प्रेम जर उत्पन्न झालं असेल तर तुमच्या सौख्याला पारावार राहणार नाही. विपुल सौख्य तुम्हाला प्राप्त होईल आणि हीच ती गुरुपरंपरा आहे.
नाना प्रकारच्या ज्या परंपरा आहेत त्या गुरुपरंपरा नव्हेत, तर संत पुरुषांच्या परंपरा आहेत. पण गुरुपरंपरा मी कायम सांगत आलेला आहे की तुम्ही अनुग्रहित न होता संतांच्या उपदेशाकडे लक्ष द्या. अनुग्रहित मात्र तुमच्या गुरुकडून व्हा. संतांच्या सुद्धा परंपरा आहेत, ते सुद्धा श्रेष्ठ आहेत, ते सुद्धा ईश्वरी अनुभव आलेले लोक असतात, इथपर्यंत त्यांचाही दर्जा आहे. पण ते गुरुपरंपरेला पात्र लोक नाहीत. शिवापासून जी गुरुपरंपरा उत्पन्न झाली त्या गुरुपरंपरेतच ते गुरु जन्माला यावे लागतात आणि तेच गुरु आपल्याला अनुग्रहित करून शिष्य करून घेतात. शिष्य होणे ही साधी गोष्ट नाही. शिष्य व्हायला आपली स्वतःची योग्यता असावी लागते आणि गुरूंनी आपला शिष्य म्हणून स्वीकारायला आपण पात्र ठरावं लागतं. तुमच्या नशिबाचा असा योग आहे की अनायासे हे तुम्हाला लाभलं आहे. तुम्हाला हे फारसं शोधावं लागलं नाही. माझ्या कल्पनेप्रमाणे तुम्ही ऐकून आलेले लोक आहात. याचे हा ऐकतो, त्याचे तो ऐकतो, असं करीत करीत ही संख्या झालेली आहे. कोणाला मला शोधावं लागलं हात वर करा. कोणालाही शोधावं लागलं नाही. इतकं सोपं तुमच्या जीवनात त्यांनी तुम्हाला आणून दिलेलं आहे. तुम्ही ते टिकवून तुमचा दर्जा वाढवला पाहिजे. जास्तीत जास्त गुरुसेवेसाठी वेळ दिला पाहिजे. नित्याने दर्शन झाले तर उत्तमच, पण नाही झाले तर स्मरण केलं पाहिजे आणि आपल्या मनामध्ये तो भाव सतत वाढवला पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.